सर्वांना जय भीम, नमस्ते. आपण आलेलो आहोत अक्कलकोट तालुका गोगाव माझ्या गावी. तुम्हाला परत या फेब्रुवारी महिन्याचं वातावरण मी दाखवायला आलो आहे या ठिकाणी. हे तुम्हाला दिसत आहे, हे आहे जनावरांसाठी कडबा, मक्याचं कणीस. आणि सध्या ही गहूचं धन आलेलं आहे. तुम्हाला गेल्या वेळेला दाखवलं आहे ज्यावेळेला आपण पेरणी करत होतो. हे गहू पूर्ण आलेलं आहे आणि मुंबईवरून आलेलं आहे. तिकडे माझे मित्र अतुन दादा इकडे बघत आहेत, एन्जॉय घेत आहेत गावाचं. हे गहू आहे. आपण जे मुंबईमध्ये हा काही लोकांना जे शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे गहू काय असतं. आणि कृष्णादादा आहेत, हे एन्जॉय करायला आलेले आहेत, गहूचं शेती बघायला आलेले आहेत. खूप मस्त वाटेल वातावरण. तुम्हाला पुढं दाखवतो. ज्वारीचं शेती आहे पुढे, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. आणि या ठिकाणी हे तुरीचं रास झालेलं आहे, तूर कापून झालेलं आहे आणि तुरीचं रास वगैरे घरी गेलेलं आहे. आणि आता हे ज्वारी आहे सध्या शेतामध्ये, हे तुम्हाला दिसत आहे ज्वारी. आणि याच्याच बाजूला ढाळा आहे. आपण जे चना बोलतो, चना, चणे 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 डाळ म्हणतो ते आपण, हे चना ते काढून ठेवलेलं आहे सध्या. तुम्हाला दिसत असेल हे चना. हे बघा, हे चना आहे, हे चना आहे, चना पण काढलेला आहे, याचाही रास बाकी आहे आणि गव्हाचा रास बाकी आहे. मस्त एन्जॉय करायला आलेलो आहोत. आ जाओ, नीचे जाके आएंगे, आ जाओ. हे गहू आहे. तुम्हाला तसंच पुढं दाखवत जाईन, तुम्हाला बघायला मजा वाटेल. हे पुढं ओढा आहे, आमचं ओढा आहे. या ओढ्यातून आधी पाणी जायचं, आता का पाणी जात नाही आहे. आणि पुढे तुम्हाला दिसत आहे ती ज्वारी आहे तिकडे पुढे. आणि हे ढाळा आहे, अजून ढाळा काढलं नाही, अजून आहे ढाळा आपल्याकडे, खाण्यासारखं ढाळा आहे अजून. दाखवतो तुम्हाला ढाळा खूप मस्त झालेला आहे खायला. आपण खाऊ ढाळा. आ जाओ ये खाने के लिए. अरे चना है, चना, कच्चा चना. आओ ना अंदर. ये चना आहे. चना काढत आहो.
थोड़ा काट के निकालो.
कच्चा ही है.
हे चना, हे ढाळा आहे, हरभरा, हरभरा, चना, गहू. मस्त वाटत असेल तुम्हाला बघायला हे वातावरण. हे सकाळ सकाळी 8, 8:30चं वातावरण आहे, सकाळचं शेतातलं वातावरण. मजा येत आहे आम्हाला. तुम्ही त्याचा आनंद घ्या. कधी वेळ भेटेल तर या चणा खायला, हरभरा खायला. सुलगाई बोलतो, कर्नाटकमध्ये याला सुलगाई म्हणतात. तिकडे माहिती नाही मुंबईकडे काय म्हणतात, पण याला कन्नडमध्ये सुलगाई बोलतो आपण. ढाळा, ढाळा. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओसाठी आपण परत चालू राहा. जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार.